Sabe o पुंडली कवर हरी विठ्ठल श्री ध्यान देव तुकाराम तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय जगद्गुरु तुकाराम महाराज की जय श्री संत नामदेव महाराज की जय आदरणीय श्री श्री एकनाथ शिंदे साहेबांचा कार्यगौरव करणारा एक मानपत्र आलेख या ठिकाणी इथे साहेबांना

यांच्या वतीनं इथे आदरणीय महाराजांचा सन्मान या ठिकाणी संपन्न आणि केशवराज महाराज संस्थान यांच्या वतीनं महाराजां आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतो आहे अत्यंत देखणं असं स्मृतिचिन्ह नामदास परिवाराच्या वतीनं आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांना इथे प्रदान करण्यात येत आहे आपण जर त्याची संरचना बघितली की श्री संत ज्ञाने नामदेव महाराजांनी आपल्या भक्ती संप्रदायाचा विचार ज्या भूमीतून रुजवला अशा क्षेत्र पंढरपूर क्षेत्री पुन्हा त्यांनी आपला देह भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी समर्पित केला अशी नामदेव पायरी आणि त्या नामदेव पायरीतून भक्तीचा आश्रय घेत आपण भगवंत स्वरूप होतो यासाठी लागणाऱ्या सगळ्या अवस्थांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पायऱ्या नंतर महाद्वार आणि थेट विठ्ठलाचं दर्शन भक्तशिरोमणी नामदेव महाराजांच्या वतीनं हा पुरस्कार इथे संपन्न होताना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना जे मानपत्र इथे दिलेलं आहे त्यातला मी काही गोशवरा आपल्यासमोर ठेवतो श्री केशवराज प्रसन्न नामदेव जनाबाई भक्तशिरोमणी संत नामदेव महाराज फड श्रीक्षेत्र पंढरपूर संत नामदेव महाराज परिवार व संत जनाबाई महाराज यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या षष्टशतप अमृत महोत्सवी समाधी सोहळ्यानिमित्त भक्त शिरोमणी संत नामदेव महाराज पुरस्कार सन्मानपत्र प्रति माननीय नामदार श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा मुख्य नेते शिवसेना सप्रेम रामकृष्ण हरी संत नामदेव महाराज परिवार व संत जनाबाई महाराज यांच्या सहाशे पंच्याहत्तरवाव्या संजीवन समाजा समाधी सोहळ्यानिमित्त आद्य फडकरी भगवान पंढरीनाथाचे प्रेमभांडारी भक्त शिरोमणी संत नामदेव महाराज यांच्या नावाचा प्रथम पुरस्कार भगवान श्री पंढरीनाथाच्या चरणसानिध्यात आपणास वदन करताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे नामा म्हणे केशी राजा केला नेम चालवी माझा आदरणीय साहेब आपण आपल्या कार्यातून स्वार्थ त्यात अहंकार शून्यता आणि जनसेवा परमोच्च भावनेतून समाजाच्या हृदयी नातं झुंड जसे संत नामदेवरायांनी ज्ञान आणि भक्ती याची सांगड घालून लोकमतासह लोकमानस घडवलं तसेच आपण अध्यात्मसेवा आणि राजकीय नेतृत्व याचे विलक्षण संतुलन साधत महाराष्ट्राच्या जनतेच्या आयुष्यात आशेचा दीप प्रज्वलित केला व्यापक दृष्टी एकात्मता आणि सेवेच्या भावनेशी साम्य केलेले नेतृत्व आज आम्हाला आपल्या पाहता येतं आपल्याला आपल्या दौऱ्याद्वारे संत विचारांना युगानुयुग नवसंजीवनी देत महाराष्ट्राच्या लोकजीवनात आपण दृढपणे रुजला यासाठी हा सन्मान इथे आपला केला जातो आहे नामदेव महाराजांचा पुरस्कार आपल्याला समर्पित केला जातो आहे मी उपस्थितांना एक विनंती करू इच्छितो एकदा आपण जोरदार पुंडलिक वर्धा करूया नामघोष करूया जेणेकरून नामदेव महाराजांनाही खूप आनंद होईल की जो पुरस्कार माझ्या नावाने या महाराष्ट्र राज्याच्या लोकनेत्याला दिला जातो एकदा मी विनंती करीन सगळ्यांना मोठ्या प्रेमाने आपण अपन, आपल्या सांप्रदायिक संतांच्या उच्चार करूया आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पोहचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री, थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल